घरकुलचा हप्ता द्या, युवा सेनेचे पंचायत समितीचे गट विकास अधिकारी पवार यांना निवेदन. दहा तारखेपर्यंत घरकुल हप्ता न मिळाल्यास लाभार्थ्यांना घेऊन टाळे ठोकून आंदोलन करणार, युवा सेनेचा इशारा. आज दिनांक तीस ऑक्टोबर रोजी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना तालुक्यातील शेतकऱ्यांना घरकुल मंजूर झाले असून घरं बांधण्यात आली आहेत. मात्र लाभार्थ्यांना घरकुलचा मिळाला हप्ताच मिळाला नसल्यानं शेतकरी त्रस्त झालेत. दहा तारखेपर्यंत घरकुलचा हप्ता न दिल्यास पंचायत समितीवर टाळे ठोकून आंदोलन करणार असल्याचा इशारा युवा सेनेचे राज्य अध्यक्ष यांनी पंचायत समिती गट गट विकास अधिकारी पवार यांना धारेवर धरत निवेदन दिलं आहे. आताच दिवाळी सण साजरा झाला असून यामध्ये शेतकरी त्रस्त झाले, त्यामुळे लाभार्थ्यांच्या खात्यात घरकुलाचा हप्ता देण्यात यावा या मागणीचं निवेदन पंचायत समितीचे गट विकास अधिकारी पवार यांना युवा सेनेच्या वतीनं देण्यात आलं आहे.
आज काय निवेदन दिलं तुम्ही?
गेले कित्येक दिवस झाले लोकांनी, शेतकरी, कष्टकरी, मजूर या लोकांनी घरकुलाचे काम पूर्ण केले, परंतु अद्यापही त्यांना आत्ताच दिवाळीचा सण झाला, परंतु तो दिवाळीचा सणसुद्धा त्यांनी काटकसरीने आणि दुःखात साजरा केला, कारण अद्याप त्यांचे घरकुलाचे पैसे त्यांच्या खात्यावर पडले नाही. गेले कित्येक निवेदनं झाले, कित्येक आंदोलनं झाले, परंतु अजून देखील काही अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे व प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे या लोकांना लाभाचे पैसे मिळाले नाही. म्हणून आज बी डी ओ साहेबांना भेटून परत एकदा निवेदन दिले की येत्या दहा तारखेपर्यंत प्रत्येक लाभार्थ्याचे पैसे त्यांच्या खात्यात जर गेले नाही तर सर्व लाभार्थ्यासह पंचायत समितीला टाळे ठोकून आंदोलन करण्यात येईल.
निवेदन दिलं.
आज गट विकास अधिकारी यांना निवेदन अ, आमचे उपजिल्हा प्रमुख गणेश दादा व तसेच अ, जिल्हा प्रमुख अमोल भैया ठाकूर व तसेच अ, सर्व सरपंच व सर्व युवा सेना पदाधिकारी यांनी आज अ, पंचायत समिती येथे येऊन घरकुलचे जो अ, घरकुल जे मंजुरी झालेले आहे त्यांना अद्यापी ब- दोन महिने झाले असून त्यांना अ, त्यांच्या लाभाचे पैसे मिळत नाही. त्यामुळं सर्व सरपंच युवा सेना येथे येऊन निवेदन दिलं आणि निवेदनाच्या नंतरही पैसे जर नाही जमा झाले तर टाळे ठोकून आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला.
काय नाव आपलं?
राहुल गवारी.